हा माझा पहिला vlog आहे. तर आज राजगडवर पद्मावती देवीची यात्रा आहे. तर आम्ही आता नाश्त्याला थांबलो आहे. मी नाश्ता करून निघणार.
नेड नाही येणार पूर्ण.
अरे वर कर की लाईट.
मी एक सांगतो मी एक सांगतो इथं दोनशे जणांनी टेंट लावलाय, दोनशे जणांनी त्यांनी.
आम्ही इथं खाली अंथरून पांघरून मस्तपैकी निवांत झोपणार आहे आता. Okay.
Do subscribe to Pratik channel.
Yes. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन vlog. आणि आज आम्ही जाणार आहोत राजगडला. आत्ता सकाळचे सहा झालेत. इथून पहिला आम्ही मित्रमंडळी जुळणार आणि मग राजगडला जायचा प्रवास चालवणार. चला तर मग आपला इथून प्रवास चालू करूया. आमचा अर्ध्याच्या वर डिस्टन्स कव्हर झाल्यावर आम्ही येऊन पोचलो पाबे घाटात. तर आत्ता मी पाबे घाटात आहे आणि rajgad आमच्या इथून थोड्याच अंतरावर आहे. तर राजगडला जायचं कारण असं की आज राजगडवर पद्मावती देवीची यात्रा आहे आणि या यात्रेचा मला सुद्धा ठाऊक नव्हतं या यात्रेचं, पण मला माझ्या मित्रानं सांगितलं सुयश टोनपे, आणि मी एकदमच तयार झालो. आणि हा माझा पहिला vlog आहे, त्यामुळे एवढं काय बोलता येईना, समजून घ्या. तर आम्ही आता नाश्त्याला थांबलो आहे. मी नाश्ता करून निघणार. तर गाडी पार्क केली आहे मी आणि राजगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आहे आणि आता ट्रेक आपला स्टार्ट होणार आहे. तर आमचा ट्रेक चालू झाला आहे आणि हे दोस्त आपल्या संग आहेत. काय बोलणार आहे काय?
अजून दहा टक्के पण आमचं झालं नाही चढून, तरी आम्हाला दम भरलाय, कारण की बॅगेत ओझ आहे.
<laughs>
बॅग दिसत नसल.
आता मी अर्ध्या वाटेत पोचतोय आणि हे दृश्य तुम्ही बघू शकताय. आम्ही गाड्या लावलेल्या आहेत इथं आणि ट्रेक सुद्धा आम्ही तिथूनच स्टार्ट केला आहे. आता आम्ही एवढ्या उंचीवर आहे, वर नुसता ढग, वर पण ढग, खाली पण ढग.
हा जय. पाली दरवाजात एंटर करणार आम्ही आणि मग आमचा बाले किल्ल्याचा ट्रेक चालू होणार. बाले किल्ल्यावरून आपल्याला बघायचे आहेत दोन माच्या, संजीवनी माची आणि सुवेळा माची. तर बघूया आपण ते. इथे बोलतो मी की संजीवनी माची बघायची, पण आम्हाला धोक्यामुळे काहीच दिसलं नाही. नजारा बघा, नुसता नजारा, सगळ्या ढगांच्या चादरीत ओढलं गेलेलं rajgad. तर आम्ही आत्ता पाली बुरुजावर आहे आणि तिकडचं तुम्ही आता मोसम बघा फक्त. तर आत्ता मी सुवेळा माचीला निघालोय. तर माझा हा ह्यो सेकंड टाइमचा rajgad ट्रेक आहे आणि सेकंड टाइम म्हणजे या दीड महिन्यातच. मागच्या पंधरा ऑगस्टला आलेलो, खरं त्यावेळी आम्ही वेगळ्या रूटनं आलो होतो. यावेळी दोन कारणासाठी आलोय. एक कारण म्हणजे मागच्या वेळी आम्हाला कुठलीच माची दिसली नव्हती आणि दुसरं म्हणजे आत्ता पद्मावती देवी आहे जी राजगडावर, तिथे यात्रा आहे आणि माझा मित्र सुयश याने मला सुचवले की चल जाऊया का, तर त्यामुळे मी आलो आहे. आणि काय नाही, दुसऱ्या टाइमचं येणं माझं सार्थक ठरलं, कारण मागच्या वेळी जेव्हा मी आलो होतो तेव्हा असं सौंदर्य मला कधीच लाभलं नव्हतं. ते तुम्ही पण बघू शकता. ही आहे सुवेळा माची. जसं तुम्ही बघू शकता यावेळी सुद्धा आम्हाला दिसली नाही, पण याचा मला दुःख वाटलं नाही, कारण तिथले दृश्यच एवढे मनमोहक होते.
नेड नाही येणार पूर्ण.
सुवेळा माचीचा निरोप घेऊन आम्ही रात्री राहण्यासाठी जागेच्या शोधात निघालो. आम्हाला वाटेत भरपूर टेंट लागलेले दिसले. पुढे पद्मावती मंदिरमध्ये आम्हाला तयारीसुद्धा चाललेली दिसली. मग आम्ही देवीला नमस्कार करून आमची शोध मोहीम चालू ठेवली.
इथे सगळे असे टेंट लावून आले आहेत. वाऱ्यानं सगळं हलाले, पण आम्ही टेंट आणला नाही, त्यामुळं आम्हाला अशी परिस्थिती आमची अशी आहे.
इथे तोफ उडवण्याची तयारी चालू आहे आणि आता तोफ कशी उडते ते तुम्ही बघा.
जय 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 चांग भलं.
मग आम्ही थोडी विश्रांती घेऊन रात्रीच्या उत्सवासाठी निघालो.
आता कार्यक्रम चालू व्हायच्या सुरुवातीस आहे, म्हणजे चालू झाल्यात जमा आहे. सगळी गर्दी वगैरे जमते आहे.
विविध मर्दानी खेळ जसे की लाठीकाठी, दांडपट्टा आणि बरेच काही आम्हाला तिथे चालू झालेले दिसले.
पहा, खाली बसून पाहताल तर हा कार्यक्रम अधिकच मोठ्या जल्लोषात आपण पाहतोय. पाऊस पडतोय, पण या पावसाला भीती ते आमचे शिवभक्त कसले.
खेळ संपल्यानंतर ज्या वेळेची ओढ होती तो मुख्य कार्यक्रम चालू झाला. हे आहेत अवधूत गांधी, ज्यांनी शिवबाराज, चाकर शिवबाचं होणार, वारी चुकायाची नाही अशी बरीच लोकप्रिय गाणी गायली आहेत. अशा वातावरणामध्ये सुद्धा एवढी लोकं या कार्यक्रमाला जिद्द लावून बसले होते. अवधूत गांधींनी सुद्धा म्हटले की एवढ्या पावसाच्या वातावरणात कडाक्याच्या थंडी असून सुद्धा तुम्ही लोक जिद्दीनं आला, नाहीतर एखादा बोलला असता की पाऊस आहे, पुढच्या वेळी बघू. अर्थातच कोणतीही गोष्ट करण्यासाठी जिद्द लागते.
शेवटी चाकर शिवबाचं होणार हे गाणं होऊन कार्यक्रमाची सांगता प्रसादाने झाली.
अरे आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार. हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शिवबाच होणार. निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. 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 मावळे आम्हीच लढणार, अरे मावळे आम्हीच लढणार, सागर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शुभाच होणार.
तर आता सगळा कार्यक्रम आवरलाय आणि आम्ही अरे वर कर की लाईट. आणि आम्ही बघा सगळे इथं राहिलोय असं.
मी कुठं राहायलाय बघा.
इकडे श्रेष्ठ आपले निखिल, मी येऊ का?
या की.
अ बघा, मी एक सांगतो, मी एक सांगतो. इथं दोनशे जणांनी टेंट लावलाय. दोनशे जणांनी. त्यांनी त्यांच्या पोरांना काय स्टोरी सांगणार की आम्ही टेंट मध्ये राहिलेलो. पण आम्ही पाच जण आमच्या पोरांना काय स्टोरी सांगणार की आम्ही राजगडवर राहिलो पण टेंट मध्ये नाही, बाहेर असं मस्त पावसात.
आणि इथून समोर समोर जे आहे ना, फक्त दहा मीटर वरती दीड किलोमीटर खाली दरी आहे, फक्त दहा मीटरच्या
लाईटमॅन शंतनू, लाईटमॅन शंतनू.
आणि नंबर निखिल, निखिल, निखिल पागे.
Yes, do subscribe to Pratik channel.
Yes.
एक दोन चादरीच्या भरोशावर अख्खी रात्र आम्ही काढली आणि असा भयानक एक्सपिरियन्स आम्ही पहिल्यांदाच घेतला.
तर आता आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता सकाळचे सात वाजले आहेत आणि अशा भयान वातावरणात आम्ही आता trekking करत खाली उतरणार आहे. तर आपल्याला इकडे जायचं आहे, जरासं अंतर उरलेलं आहे. हा. तर फायनली आम्ही पार्किंगमध्ये पोचलो आहे आणि अशा तऱ्हेने आमचा rajgad ट्रेक हा कंप्लीट झाला असून मी राजगडाचे आभार मानतो. रात्र आमची त्याने तिथं काढली. जय शिवराय.
इकडं फिर माझ्याकडं.